नमस्कार मित्रांनो, जयंत पाटील आणि नाना पटोले यांनी लेखी लेटर दिलेलं आहे मुस्लिम बांधवांना की तुम्हाला आम्ही OBCमधून 10-15% आरक्षण देऊ, सत्ता स्थापन झाल्यानंतर तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. मुस्लिम बांधवांनी त्यांच्याकडून लेटर घेतलं आणि नाना पटोले जयंत पाटलांची वरती सिग्नेचर घेतली. तर आता यामध्ये विषय असा आहे, जे तब्बल 14-15 महिन्यापासून मराठा आरक्षणाचा मुद्दा एवढा महाराष्ट्रामध्ये जोर धरू लागला आहे. आता इलेक्शनच्या तोंडावरती कोणत्याही नेत्याने प्रचारसभेमध्ये, जाहीरनाम्यामध्ये, वचननाम्यामध्ये मराठा आरक्षण तुम्हाला आम्ही देऊ आणि कसं देऊ याचा उल्लेख केलेला नाही. मग जरांगे पाटील म्हणतात आम्हाला लिहून देणाऱ्याला आम्ही मतदान करणार, त्याला आम्ही सपोर्ट करणार. लोकलच्या कार्यकर्त्यांकडून, आमदाराकडून, उमेदवाराकडून बॉन्ड लिहिण्यापेक्षा डायरेक्ट जयंत पाटील, नाना पटोले, शरद पवार यांच्याकडून जर बॉन्ड लिहून घेतला तर काय हरकत नाही. परंतु असं न होता जयंत पाटलांनीसुद्धा आतापर्यंत नाना पटोले, शरद पवार साहेब यांनीसुद्धा जितक्या तातडीने मुस्लिम बांधवांना लेटर दिलं तितक्या तातडीने मराठा बांधवांना आम्ही आरक्षण देऊ म्हणून लेटर देण्यासाठी गडबड घाई का केली नाही, याचाही थोडासा विचार करण्याजोगा विषय आहे. का त्यांच्याकडे मागणी करायला कोणी गेलंच नाही म्हणून त्यांनी दिलं नाही, आम्ही मनानं लेटर कसं द्यावं असाही भाग असू शकतो. तसा असेल तर मग त्यांच्याकडून लेटर आणण्यासाठी का गेले नाहीत असाही प्रश्न आहे. यामध्ये बरंचसं असं गूढ दडलेलं आहे. आता सत्ता स्थापन झाल्यानंतर या सर्व चर्चेंना उधाण येईल आणि तुमच्यासमोर प्रस्तुत होईल. तर नक्की तुम्हाला या सर्व प्रकरणाविषयी काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.